गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असा जयघोष करत लाडक्या गणरायाचे आज शनिवारी घरोघरी स्वागत झाले. संपूर्ण शहरात दिवसभर बाप्पाच्या आगमनाची लगबग सुरू होती. सुखकर्ता मांगल्याचे प्रतीक असलेल्या गणपती बाप्पाच्या आगमनाने चैतन्य आले आहे. दहा दिवस गणरायाचे घरोघरी भक्तिभावाने पूजन केले जाणार आहे. भक्तांमध्ये आनंदाचे उधाण आहे. अशा मंगलमय वातावरणात बाप्पा घरोघरी विराजमान झाला. बाप्पाच्या स्वागतासाठी अवघी चंद्रपूर नगरी सकाळपासूनच सज्ज झाली होती. जिल्ह्यातही ठिकठिकाणी गणपतीच्या आगमनाचा उत्साह दिसून आला. आज गणपती बाप्पा मोरयाचा जयघोष करीत घरोघरी शहरातील विविध भागातील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळात गणपतीची प्रतिष्ठापना करण्यात आली. गणेशोत्सवामुळे शहरात उत्साहाचे वातावरण आहे. बाप्पाची मूर्ती खरेदी करण्यासाठी चांदा क्लब ग्राउंडवर भाविकांनी गर्दी केली होती.
साधारणतः एक हे पाचवं वर्ष आहे आमच्याकडे घरगुती गणपती बसतो आणि यावर्षी चंद्रपूर महानगरपालिकेने ही अत्यंत सुंदर अशा प्रकारची व्यवस्था इथं करून दिलेली आहे की एकाच ठिकाणी विविध प्रकारच्या मूर्त्या आणि त्याही मातीच्या मूर्त्या आपल्याला इथं मिळून राहिलेल्या आहेत. आम्ही संपूर्ण स्टॉल फिरलो, त्यामधील एका स्टॉलमध्ये ही मूर्ती आम्हाला पसंत आली आणि ती आम्ही आता इथे खरेदी केलेली आहे. खूप छान वातावरण आहे इथचं आणि उत्साहाचं वातावरण आहे, मंगलमय आहे, खूप छान वाटत आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मी इथे चंद्रपुरात पाच वर्ष झालेलं राहत आहो, परंतु यावर्षीच माझं पहिलं वर्ष आहे की जे चंद्रपूरमध्ये या प्रदर्शनीमधून गणपती विकत घेऊन आज या ठिकाणी मी माझ्या घरी नेणार आहे. मी माझ्या स्वतःच्या घरी बसवत असतो प्रत्येक वर्षी, परंतु आज या चंद्रपूर शहरामध्ये या अशा भव्य प्रदर्शनीमधून आज मी सर्वप्रथम नेत आहे आणि माझ्या घरी म्हणजे बसवत आहे, याचा मला खूप आनंद होत आहे.